तर धारा वगैरे काढून झाल्यात. हरण्या इथं गायपाशीच आहे, तर हर हरण्याला साईडला बांधायचं आहे. तर तो खातो इथलं ड्रममधलं. हे बसलेत. मग तर दूध प्यायला तरी आवाज करतोय. मोत्या गप गप ना, जवळ आले तर जास्तच करतो. गप गप गप. चल मी चाललो रे बाबा. चल आता हरण्याला त्याच्या आईला पाणी पाजतो. इकडं पिल्लू. गव्हाण साफ करून घेतले. आता गव्हाण्यात कुट्टी करून खायला टाकतो. <clears throat> जो कडवा आहे ना त्याची कुट्टी करतो आणि ह्यांना खायला टाकतो. गव्हाण सगळे स्वच्छ केले. एक दोन दिवसाला स्वच्छ करावं लागते, म्हणजे दोन दिवस झाले ना नंतर मग स्वच्छ करायची. खालची माती वगैरे साचलेली असते ना, तर ती माती वगैरे काढायची. तर सगळे खायचीच वाट बघतायत. तिकडं दोन कारवडे आहेत ना, तर त्यांना ठेवलंय खायला. इकडे चिमण्याला ठेवायचं राहिले. यांना आता खायला टाकलंय, खातायत सगळे. इकडं चिमण्याला पण ठेवलं त्याच्या ड्रममध्ये. आणि जरशा गायावरती नेपेरच्या शेतात नेल्यात, तर त्या अर्धा तास तिकडंच राहून द्यायच्यात आणखीन, मग अर्ध्या तासाने आणायच्या. काल पाण्यात सोडलं तेव्हा ह्यांना चारलं होतं ना थोडं, आता त्यांना चारलं थोडं. चला आता जन जनावरांना पाणी पाजायचे. तर सगळे पाण्याची वाट बघतायत. खाऊन झालंय सगळ्यांचं. जरशा गायांना सकाळी पाणी पाजलेलं आहे आणि त्यांनी खाल्लेलं आहे पण, त्याच्यामुळे ते आराम करतायत. आणि गावरान जनावर जे उभे आहेत ना, हे पाण्यामुळे उभे आहेत, पाण्याची वाट बघत उभे थांबलेत. तर ह्यांना पाणी पाजायचे. सगळ्या जनावरांना पप्पा पाणी पाजणार आहेत, मी फक्त सरजाला पाणी पाजतो. मग बाकीच्यांना आहेत ना पप्पा पाणी पाजणार आहेत. आणि मग मी जाणार आहे तिकडे मिशनीवरती लाकडं कापायला. तोपर्यंत सर्जाला तर पाणी पाजून घेतो. बैलांना आणले पाण्यावरती. सर्जे अलीकडे इकडं पी, इकडं पी ना. पितोय हळूहळू पाणी. चिमण्या पण फुल पाणी पितोय. आता खुराकात मीठ टाकतो ना, त्याच्यामुळे चिमण्या पण दोन टाइम फुल पाणी पितो. आणि सर्जा तर अगोदर पण दोन टाइम फुल पाणी प्यायचं.
चल चल चल. बैल पाणी पाजून आलो इकडं सरपणाकडं, तर सरपण काढायचंय. तर हे बघा किती मोठं सरपण आहे, लिंबोण्याचे झाड. हे इकडं इकडं काढलेले कालचं सरपण आणि इकडं पेटवायचं चालू आहे. तर आतापर्यंत आपण किमान दोन एक टन सरपण तरी पेटवलं असेल. थोडं म्हणजे खालच्या शेतातलं आणि इथलं मिळून दोन एक टन प्लस सरपण नुसतं पेटवून दिलं असेल, कारण की ते वापरता येत नाही, म्हणजे काटेला येत ना त्याला. आणि आपल्याकडचं आणि काटे असले तरी ते वापरता येतं, पण आपल्याकडं सरपण जास्त आहे ना वापरायला, आणि एवढं लगेच संपणार नाही आणि जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपण पेटवून देतो. नाहीतर त्याला चुलीत पण वापर करता येतो, पण आपण चुलीत वापरत नाही त्याला, कारण की आपल्याकडे सरपण लय मोठं अवेलेबल आहे, एवढं मोठं सरपण आहे, तर मग काट्याचं कशाला घ्यायचं, म्हणून पेटवू द्यायचं. चला तर मी काढायला लागतो हे. मला काटे काढताना थोडंसं लागलं इथं बोटाला, थोडंसं म्हणजे पडून नकातून घुसलं तर ते मागं रक्ताचं ठेंब आहे ना, तर तिथं निघला, म्हणजे काट्याने ते चिरलं, टोकदार काटामध्ये घुसलं आणि थोडंसं चिरलंय. त्यामुळे आता आम्ही दुपारचा ब्रेक घेणार आहेत. लागले आता बाकीचं नंतरचं दुपारून काढायचं किंवा उद्याच्याला. आता ब्रेक घ्यायचा आहे आणि तसा टाईम पण झाला ब्रेक घ्यायचा. आता गंगाला पाणी पाजायला चालवलंय, तर मागून हरण्या आवाज देतोय. त्याला आपण सं सकाळी आणतो ना गंगासोबत, त्याच्यावर गंगा सोडलं की त्याला वाटतं मला पण इकडे यावं उड्या मारायला, तर त्याच्यामुळे तो मागून आवाज देतोय. चल रे पी ते चार बस. तर आता कसं आहे, यावर्षी पाऊस काळ कमी ना, दुष्काळ आहे, त्याच्यामुळे आपण हौद धुत नाहीत. आपल्याला बऱ्याच कमेंट येतात की हौद धुवून काढा, हौद धुवून काढा, पण हौद जर धुतला ना तर परत हौद भरेल एवढं पाणी आपल्याकडे नाही आहे. तर समोर बोर चालू आहे, तर तुम्ही बघू शकता बोरला कितीसं पाणी येत आहे. एवढं एवढं पाण्याने दिवसभर बोर हौद भरतोय आपला, भरत नाही म्हणजे तो पण एवढा खाली आहे. बघा पाणी बंद झालं, आता परत येईल थोडं थोडं, आणि कंटिन्यू तेवढं पाणी चालू आहे म्हणून तरी जनावरांचं आपल्या भागतंय. हा जेव्हा पाऊस येईल ना तर पावसाळ्यात काय करायचं, आपल्याला हौद धुवून घ्यायचा आहे किंवा ह्याच्यात जास्तीचे मासे सोडायचे, शेवळ होणार नाही. नाही तर आपण हौद धुवायचा आणि हौद धुवून त्याला चुना लावायचा आणि नंतर चुना वाळलं पाणी सोडायचं हौदात, असं आपल्याला करायचं आहे. पण ते पावसाळ्यातच, जेव्हा बोरला पाणी वगैरे जास्त येईल, बोर चालू केला की अर्ध्या तासात हौद भरेल, एवढं पाणी आल्यावरच आपल्याला ते करायचं आहे. नाही तर हे जर पाणी आपण हौद धुवून सोडून दिला तर परत मग आपल्याला तळून पाणी आणावं लागेल. त्याच्यामुळं आता हौद धुवायचंच नाही.
आणि गाय तर लय तहान लागली तिला, पाणी पिते. आता चार वाजले, जेवण वगैरे करून आलोय बाहेर. तर जनावरांना खायला टाकायचा टाइम झालाय, पण भैया खायला टाकतोय. मी आलो इकडं सरपणाकडं, झाडांकडं. आणि आभाळ तर आज पण आलेलंच आहे, थोडंसं आभाळ पण आहे. कुठं कधी कधी गरजतंय पण थोड्या थोड्या वेळाने, म्हणजे लांब गरजतंय, आवाज इथे येतोय. आणि इकडं चालू आहे झाडं काढायचं चालू आहे, आई पप्पा काढतायत ते झाडं. मला लागलेलं तर थोडंसं ठीक झालंय. तर आवतो जायचं होतं पण बैलाचे पण पायाला लागले, माझ्या पण बोटाला लागले, त्याच्यामुळे आज आवत आणायचं कॅन्सल केलंय. मग उद्याच्याला सकाळून जायचं किंवा उद्याच्याला दुपारून जायचं, पण आज तरी आवतो जाणार नाही मी. आता ना वारं तर लयच मोठं सुटलंय. आता तर वारं लय मोठं सुटलंय, वारं आभाळ पण आलेलं आहे, म्हणजे पाऊस येईल वाटतंय थोड्या वेळात. आणि पहिलं काम म्हणजे लाईट जाणार लगेच. लाईट गेली ना मग इथं मिशन कट करता येत नाही, त्याच्यामुळे झाला आता खोळंबाच झाला. आता झाले सरपण काढून, आता सहा वाजलेत. तर आता सरपण काढायचं बंद करतो. तर आई तिकडं काटाड्या जाळते, एवढ्या काटाड्या राहिल्यात आणि लाकडं पण कट करायचं राहिलेत. वाऱ्यामुळं लाईट गेलेली, आता वारे शांत झालंय पण लाईट गेलेली, लाईटच आली नाही. त्याच्यामुळे आता हे लाकडं वगैरे उद्या कट करायचे. हे थोडंसं काटाड्या ते काढतो भैया. आता जरशा काय आपण पाजतोय, नंतर गावरान पाहिजे. आणि चिल्ले पिल्ले ते मी बकरीत पाणी काढून ह्यांना जागेवर दाखवतो, गंगापाशी जे वास्त्र बांधलेत त्यांना. हे नंतर पिना पाणी ह्याला नको का, ह्याला पाजतो, हे चांगलं पेल पोटभर. जर पी पाणी. मोत्या बांधा इकडं, मोत्या
हे पळते का म्हणते बाई, बघ कुत्रं लईच उड्या मारते बाई, मला तर लईच भ्या वाटतं.
मोत्या गप गप.
ए ए, गप, चल इकडे. गप गप ना, गप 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 मोते, गप ना. आता काम आहेत ना, लय दिवस झालं, त्याच्यामुळे मोत्याला मोकळं सोडलं नव्हतं. लहानपणी सोडू द्यायचा होता, आता तो सोडू पण देत नाही. लय अडवण करतो सोडायला लागल्यावर, सारखा हाताला चावायला बघतो.
बांधू काय?
लय दिवसांनी त्याला मोकळं सोडलंय. त्याला मोकळं सोडलं की लक्ष द्यावं लागतं, नाही तर वस्तू घेऊन जातो तो कुठं पण. कामामुळं आज मला बोटाला लागलंय ना, तर त्याच्यामुळं सोडलंय मोत्याला. काय काम नाही, आई पप्पा लाकडं काढतायत ना, त्याच्यामुळं मग म्हणलं मोत्याला तरी सोडावं. लय दिवस झालं, पंधरा वीस दिवस झालं त्याला सोडलं नव्हतं मोकळं. आणि आता बराच वेळ झालं, वीस पंचवीस मिनटं झालं सोडलंय, त्याच्यामुळे पळायचं थांबलाय. नाही तर सोडलं सोडलं लय पळतो, नुसते अंगावर उड्या टाकतो, पळतो. आता जरा झालाय शांत.
अन
ए इकडं नाही, पाणी तुला जागेवर घरी. मोत्या ह्याच्यात नाही. ए ए गप ना मोत्या,
साखळी लाव काय?
उधार खाली लाव. तू लावते ती कोंब लावते साखळी.
लावू?
हो लाव लावते. तुला आता गटतोय साखळी म्हणल्यावर. साखळी हातात घेतली की मोत्याला लगेच कळतं आता बांधणार आहेत ना, तो जवळच येत नाही.
थांब की बापड्या बापड्या मुकल्या थांब.
ओम दिवसभर असा इकडं तिकडं पळतो ना, संध्याकाळी जेवण केलं की लगेच झोप येते त्याला, लगेच झोपतो. गप गप गप.
छो छो.
परी तारी तार परी.
तर मोत्याला सोडलेलं पण बराच वेळ झालं, आता त्याचं पळून पण झालंय, त्याला बांधतो. त्याची साखळी पण सोबत आणली, तर दिवस पण मावळून गेलाय. किती छान वातावरण झाले, लाल झाले. आणि कामं तर सगळे लवकरच झालेले आहेत.
कुकू चल मात्या कुकू.
तिकडं जाळायचं तर काम चालूच आहे. मी ह्याला पाजून घेतो दूध. तर पलीकडचं पेत आहे, लगेच थोड्या वेळाने अलीकडे येतं. लई चाबरपणा करतं. आता मोठं झालंय ना, लई चाबरपणा करतं. हे बघा, घेतलं अलीकडचं, पण आता ह्याला पलीकडचं पिऊ देणार मी. थांब, हे हे मागचं पी, हा हे पी. तर सगळं अंधार झालेला आहे इकडं. पण हे शेवटचे काटे आहेत ना, तर आपल्या घराजवळच आहे ना, त्याच्यामुळे थांबायचं थोडं, इथंच थांबायचं ते विजेपर्यंत. आणि घर जवळच आहे ना, मग घरी बसण्यापेक्षा इथं काटे पेटवले. जर दुसरीकडे लांबच्या शेतात असतं ना तर आपण नसते पेटवले, म्हणजे एवढ्या उशिरा नसतो थांबलो. पण आता आहे घराजवळच, घरी पण आम्हाला काही काम नाही, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, त्याच्यामुळे मग बसलोत पेटवत. म्हणजे आम्ही बसलोत म्हणण्यापेक्षा आई पप्पांनी पेटवले, मी तर मोत्याला आता घेऊन आलो आणि वासराला दूध पाजलं.
ए पाहुणं, चल तुझ्या काकाला देतो मोत्याला.
चला आता ह्याला जवळ ते मी हरण्याला बांधून घेतो. मोत्याची आज जागा चेंज केली, त्याला इकडं बांधले. हरण्याला जिथं आपण बांधायचो ना मेकीला, तिथं बांधले मोत्याला. आणि इकडं हरण्या त्याच्या आईपाशी. ऐ लाथान तो काय हरणे,
चल बस बस खाली बस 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 खाली बस.
हम्म चल आता इकडं.
बस खाली बस. बघ कसा.
काय असो त्याला पाठी ठेवलं ना तर खात नाही. आणि इथं गायच्या ड्रमात आलं ना की खायला लागतो, मन लावून खातो इथं एकदम कुठे. ए हरण्या चल चल. तर जागेवर पाठी ठेवली की सांड येतो आणि इकडे येत नाही. चल चल इकडे चल मोत्याकडे चल. हरण्याला ह्या लिंबाच्या खोडाला बांधतो, त्याला सोबत आहे पलीकडे वासरू इथं.